निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरन्यायाधीशांच्या निवासस्थानी भेट दिल्यानं विरोधकांना पोटसूळ उठलाय. विरोधक याबद्दल टीका करत आहेत. यांना फडणवीसांचा उलट सवाल आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्य न्यायमूर्ती डीवाय चंद्रचूड यांच्या घरी गणेश पूजेसाठी भेट दिल्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विरोधकांवर जोरदार टीका केली आणि आरोप देखील केलाय की अचानक एक इकोसिस्टम सक्रिय झाली आहे. यावर विरोधक एवढा गदारोळ का करत आहेत, असा सवाल फडणवीस यांनी केला आहे. त्यांच्या X हँडलवरील पोस्टमध्ये त्यांनी दोन हजार नऊ मध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या अधिकृत निवासस्थानी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीची काही छायाचित्र देखील शेअर केली, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी बुधवारी दिल्लीतील CJI चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणेश पूजेत सहभागी झाले होते. यामुळे वाद निर्माण झाला आणि काही विरोधी पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्या योग्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या टीकेला उत्तर देताना फडणवीस यांनी एका पोस्टमध्ये म्हटलं आहे की CJI हे महाराष्ट्राचे आहेत. दरवर्षी ते एका मराठी व्यक्तीकडून त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी गणेश मूर्ती आणतात. भाजप नेते म्हणाले, पण अचानक आकाश कोसळल्यासारखं एक परिसंस्था सक्रिय झाली आहे. फरक एवढाच आहे की पूर्वीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्ट्या आयोजित करत असत, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश उपस्थित होते. त्यांनी विरोधी पक्षांना विचारलं की मग पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा गणपती आणि देवी महालक्ष्मीची पूजा करायला जातात तेव्हा एवढा गोंधळ का करायचा? हिंदुत्वाला विरोध करत असताना तुम्ही गणेश आणि महालक्ष्मीला विरोध करण्याच्या पातळीवर का वाहून गेला आहात? फडणवीस म्हणाले, हा एक समर्पक प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील सण, संस्कृती आणि गणेश आणि महालक्ष्मीवरील लोकांच्या श्रद्धेचा अपमान नाही का? Rajsatta News bureau, Mumbai.